असं वाटतं की ठाण्यातल्या विवियाना मॉलमध्ये हा सिक्युरिटी ऑफिसर आहे आणि तिथेच आपल्या ठाण्यातली एक मुलगी ही भाडी घ्यायला रिक्षा चालवते. सो ती तिथे असताना तिला एक बाहेरचं भाडं आलं. तिने त्या व्यक्तीला सांगितलं की माझ्या गाडीत गॅस कमी आहे, सो आपण पहिला गॅस भरू आणि मग मी तुम्हाला सोडीन. तर ते लोक नाही म्हटले आणि म्हणून तो माणूस पाठच्या रिक्षात बसायला गेल्याच्या नंतर तो गार्ड तिथे आला आणि तिला विचारलं, आपने भाडा क्यों नहीं लिया? तर तिने सांगितलं, माझ्या गाडीत गॅस कमी असल्यामुळे मी त्यांना विनंती केली पण ते नाही म्हणाले. तर त्यावरून त्या दोघांची तिथे बाचाबाची झाली. त्यानंतर त्याने तिला तिथनं हकलण्याचा प्रयत्न केला. सो हकलण्याचा प्रयत्न झाल्याच्या नंतर पुन्हा त्या दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि तिने त्याची कॉलर पकडली. तर कॉलर पकडल्याच्या नंतर त्याने तिच्या नाकावर एक बुक्का मारला आणि पूर्ण नाकातून तिच्या रक्त यायला लागलं. ही घटना कालची आहे. त्याच्यानंतर तिला चक्कर आली म्हणून तिला बाजूच्या स्टँडवर घेऊन जाण्यात आलं. आणि मला असं वाटतं की एखाद्या महिलेवर अशा प्रकारे हात उचलणं आणि परप्रांतीयांनी हात उचलणं हे योग्य नाही. सो बाहेरनं आलेल्या ज्या काही परप्रांतीय, तुम्ही इथे राहा, तुमचा पोट भरा, पण जर तुम्ही आम्हाला दात दाखवणार असाल किंवा तुम्ही जर आम्हाला डोळे दाखवणार असाल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. आणि म्हणूनच आज त्या मुलीला आम्ही पुन्हा घेऊन विवियाना मॉलला गेलो होतो आणि मग मनसेच्या भाषेमध्ये तिला धडा शिकवण्यात आलेला आहे. मला असं वाटतं की बघा, महाराष्ट्रात तुम्ही राहता, मराठी माणसाचा तुम्हाला आदर करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने सरकार बदलल्याच्या नंतर सतत काही घटना घडत आहेत त्या अतिशय विचित्र आहेत आणि चुकीच्या पद्धत. कल्याणची घटना असेल, मुंबईची घटना असेल, आत्ता ही ठाण्यातली घटना असेल, या घटना सतत घडत आहेत. सो एका तुम्ही बाहेरनं आला आहात आणि एका पक्षाचं सरकार आल्याच्या नंतर तुम्ही जर अशा प्रकारे मजुरी करणार असाल तर ती महाराष्ट्रात नक्कीच आम्ही खपवून घेणार नाही. मला वाटतं मराठी माणसाने देखील याचा विचार करायला हवा, नाहीतर कालांतराने चौका चौकामध्ये अशा प्रकारची भांडणं होतील, परप्रांतीय विरुद्ध मराठी. सरकारने यांना समज दिली पाहिजे आणि सरकारच्या जीवावरच हे आता ज्या पद्धतीने यांची माजुरी वाढली ती सरकारमुळेच पडले. कालच्याही घटनेत त्यांनी मी मुख्यमंत्री खास हूँ आणि हमारी सरकार आ गई है अशा प्रकारचं वार्ता होते. आजही त्या मुलीला तो तशाच प्रकारचं बोलणं होतं. सो जर अशा प्रकारची घटना असेल आणि तुम्हाला एक सरकार आलंय म्हणून तुमच्यामध्ये अशा प्रकारचा जोश आला असेल तर ही महाराष्ट्रातली जनता आहे, मराठी माणूस आहे, पुढच्या निवडणुकीला तुम्हाला दाखवेल. घोडे मैदान लांब नाही आहे, महानगी लागू शकतील.